लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप महत्त्वाचं जे आहे एक विधान केलेलं आहे आत्ता नुकतंच, आणि ते एका कार्यक्रमादरम्यान बोलत होते फलटण येथे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप महत्त्वाचं विधान बोललेलं आहे या योजनेसंदर्भात की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आता बघा, जेवढे बी काही मोठे मोठे नेते आहेत ते सर्वांनी आता या विधानाची जवळपास पुष्टी केलेली आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि त्याचं कारण साधं सिंपल आहे, त्याचं कारण आहे तुम्हीच, त्याचं कारण आहे तुम्ही म्हणजे लाडक्या बहिणी. कारण की लाडक्या बहिणी जी आहे किंवा त्यांच्यासाठी ही योजना अतिशय प्रसिद्ध आणि खूप नवाजलेली योजना आहे. त्यामुळे ही योजना ऑब्व्हियसली जी आहे बंद करणं किंवा या योजनेला कात्री लावणं तेवढं सोपं नाही, पण मात्र लाभार्थ्यांची संख्या कमी केल्या जाऊ शकते बघा, आणि तशा पद्धतीने गोष्टी घडत पण आहेत. त्या बाबीचा जरा थोडंसं जरा सरकारने जरा तिकडे पाहायला पाहिजे. बघा, बाकी जो मुद्दा आहे की चांगली गोष्ट आहे, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, खूप चांगली गोष्ट आहे. कारण की लाडक्या बहिणीला या पंधराशे रुपयामुळे याच्यात थोडी आणखी वाढ वाढ करता आली तर बरं होईल, पण त्या पैशामुळे नक्कीच त्यांना फायदा होत आहे. काही लाडक्या बहिणी मेडिकलसाठी वापरतात, काही लाडक्या बहिणी त्यांच्या लेकराबाळांच्या शिक्षणासाठी वापरतात, काही लाडक्या बहिणी त्याच्यातनं छोटे मोठे व्यवसाय करतात, काही लाडक्या बहिणी बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. आणि एकंदरीत या योजनेच्या ज्या काही निधीचा संदर्भ जो येतो तर त्याचा योग्य तो उपयोग मॅक्झिमम ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच तुम्हाला सोळावा हप्ता जो आहे या हप्त्याचा जी आर आतापर्यंत यायला पाहिजे, त्याची जरा थोडी जरा सरकारने दखल घ्यायला पाहिजे आणि जरा वेळेवर वितरण जर केले तर बरं राहील. असं नाही व्हायला पाहिजे. कालच मी एका योजनेत सांगितलं तुम्हाला, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वितरण जवळपास तिचे बंद झालेले आहेत, पण आपले लाडकी बहीण योजनेचं जे काय आहे यांनी जे सांगितलं की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, याच्या अगोदर तुम्हाला माहीत आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असो किंवा मग हे एकनाथ शिंदे साहेब असो, सर्वांनीच जे आहे की ही योजना बंद होणार नाही याचं पुष्टीकरण केलेलं आहे. पण चांगली गोष्ट आहे, पण वेळेवर वितरण झालं तर माझ्या मते बरं होईल. पण एक मुद्दा जो नेहमी चर्चेत राहतो आणि लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पण राहतो की संख्या कमी करू नका. मात्र तुम्ही लाडक्या बहिणींची जर संख्या कमी करत असाल तर योजना चालू ठेवून पण काय फायदा आहे. मग जर संख्या हळूहळू हळूहळू घटवत गेले तर मग नेमका लाभ द्यायचा आहे का कमी करायचा आहे हे त्याच्यातनं जे चित्र स्पष्ट दिसतं आहे. त्यामुळे एकंदरीत माझं असं मत आहे की के वाय सीच्या नावाखाली के वाय सी चालू आहे, मग के वाय सीच्या मध्ये तुम्ही काही लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार किंवा कधी कधी पडताळणीचा आणता मध्ये मध्ये जूनमध्ये आणि त्यांचे तीन तीन महिन्याचे लाभ तुम्ही पेंडिंग करता, हे जरा थांबवा. आणि याच्या या दोन्हीमधून पण पडताळणीच्या टप्प्यात, के वाय सीच्या टप्प्यात यांच्या नावाखाली लाडक्या बहिणींची संख्या जी आहे कमी करण्याचा जो काही षडयंत्र आहे किंवा जे काही पद्धती चालली आहे सरकारने त्यात थोडं थांबवायला पाहिजे. प्रामाणिकपणे जर खरंच लाडक्या बहिणीसाठी जर योजना असेल तर लाडक्या बहिणीची संख्या कमी करू नका, तरच लाडक्या बहिणींना जे आहे एकदम त्यांच्या मागे ठामपणे उभा आहेत असा त्याचा अर्थ जाईल. मग जर संख्या कमी केली तर मग त्याचा काय अर्थ काढायचा आता तुम्हीच ठरवा. बघा, ऑक्टोबरच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण अजून झालेलं नाही, त्यामुळे राज्याच्या आपल्या सर्वांच्या आवडीच्या मंत्री, लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे यांना पण विनंती आहे, ताई एका प्रश्नाचं नक्कीच तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे, ते म्हणजे पती किंवा वडील नसतील तर अशा वेळेस दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा, ताई एकदा तुम्ही ट्विटच्या माध्यमातून एकदा माहिती द्या. आणि दुसरा मुद्दा, या हप्त्याचं जे वितरण आहे तर त्या वितरणाचा सोळाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातला निधीचा मंजुरीचा जो जी आर आहे तर तो लवकर प्रसिद्ध करा, किमान या महिन्यामध्येच. आणि या महिन्यामध्ये पण बघा ह्या अठ्ठावीस ते एकोणतीस या तारखेच्या दरम्यान जर का केला जी आर मंजूर बरं का, जी आर ह्याच महिन्यामध्ये आला तर पुढच्या पाच ते आठ तारखेच्या दरम्यान आपल्याला वितरण होईल, म्हणजे नोव्हेंबरच्या. पण थोडक्यात सांगायचं तात्पर्य, अगोदर जी आर येणं गरजेचं आहे आणि नक्कीच जी आर येईल, त्यामध्ये पण काही शंका नाही. पण असो, ही बाब मला थोडी चांगली वाटली की ठीक आहे की या योजनेचं भविष्य जे आहे हे सदृढ असणं आणि अगदी ही योजना ठामपणे योजना इथून पुढे चालू राहणं ही खूप काळाची गरज आहे आणि लाडक्या बहिणींच्या अनुषंगाने तर प्रचंड गरज आहे. पण ज्या लाडक्या बहिणीला यापूर्वी हप्ता मिळाला होता आणि त्यांचा काही किरकोळ कारणामुळे हप्ता बंद झाला, पात्र असून पण, आणि त्या लाडक्या बहिणीला प्रचंड चकरा मारायला लागतात, अशा लाडक्या बहिणींसाठी पण पर्यायी व्यवस्था तेवढी स्ट्रॉंग नाही बघा या योजनेच्या बाबतीत. म्हणजे जसं त्या लाडक्या बहिणीला न्याय मिळण्याची जी काही बॅकएंडची जी योजना हे लागते, म्हणजे त्याला आपण म्हणूयात की एक व्यवस्था प्रशासनिक, तशी नाही होत. लाडक्या बहीण जी आहे बालविकास प्रकल्प अधिकारीकडे जातात, समाज कल्याण विभागामध्ये जातात, त्यानंतर महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जातात, त्यानंतर सी डी पी ओकडे जातात, पण शेवटी असं असून पण काही लाडक्या बहिणींचा लाभ चालू होत नाही. तर त्या गोष्टीमध्ये थोडीशी जरा दुरुस्ती करायला पाहिजे. ज्या लाडक्या बहिणींना आई पती किंवा वडील नाही तर त्यांचा सेकंड ओ टी पीसाठी कुणाकडे जे आहे आधार नंबर द्यायचा, आता खरं तर याची दखल आतापर्यंत घ्यायलाच पाहिजे आणि यावर निर्णय द्यायलाच पाहिजे लवकरात लवकर सरकारने. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. चांगली गोष्ट आहे की योजना पुढे राहील, पण या योजनेचा वितरणाचा जो जी आर आहे सोळाव्या हप्त्याचा तो लवकर आणा, म्हणजे लवकर वितरण होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.